येणार नाही मालक.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बरं मी काय म्हणतो अमर,
मालक मी काय म्हणतो, एक विचारायचं होतं तुम्हाला.
अरे तो बोलला मध्येच का थांबला? पोरीच्या लग्नासाठी काय पैसे हवे होते का? पैसे हवे होते का?
होय मालक, यावर्षी गंगाचं लग्न उरकवून टाकेल म्हणतो.
अरे तर मग मी संकोचपणे मागायचं, त्याचं काय आहे काशी? तू या घरचा प्रामाणिक नोकर आहेस आणि तुला मदत करणे हे आमचे कर्तव्य आहे आणि तो तुझा अधिकारी आहे. बोल, किती पैसे हवे तुला?
बाबा बाबा, याला अजिबात पैसे द्यायचे नाही. यानं माझ्या मैत्रिणीचा अपमान केला.
अरे चुकीनं झाला असेल अमेय, चुकीनं झाला असेल, स्वतःहून केलेलं नाही आहे. आणि तुझी इच्छाच आहे ना, इच्छाच आहे ना, तर काशी गौरीची माफी माग. अरे माफी माग गौरीचे.
मालकीन बाई, माफी माफी असावी.
असं नाही, कान पकडून माफी माग.
ए अमर, अमर, राहू दे ना रे. त्यांनी याआधी माफी मागितली आहे ना, तर प्लीज प्लीज असू दे.
बघितलं, असे असतात संस्कार.
मालक, आमच्या जवळ हीच वस्तू नाहीये, संस्कार. कदाचित संस्कार जर आमच्या जवळ असते ना तर आम्ही आधीच गौरी मालकिनीची माफी मागितली असती.
कासे
चुकून मालकिनीचं नाव घेतलं.
कासे, तुझी पोरगी जरा जास्तच बोलते. अरे तिला जिभेला आवर घाल म्हणावं. अरे मोठ्या समोर कसं बोलायचं हे शिकव तिला.
माफ करा मालक, मोठ्यांसमोर बोलण्यापेक्षा मोठ्यांनी लहानांची माफी मागणे हे चांगले संस्कार आहेत, हो ना?
गंगा, तू माझ्या नोकराची पोरगी आहेस, नोकराची, आणि त्याच लायकीला वागायचं, कळलं का?
मालक, माझे वडील तुमचे नोकर आहेत, तुमच्या पायाखालचे ज्योती नाही.
अच्छा, तुझा वाटील माझ्या पायाखालचं जुते नाही, हा माझ्या पायाखालचं जुते नाही. ठीक आहे कासे, माझे जुते आण. अरे जुते आण माझे. घाल माझ्या पायात. अरे पायात घाल. तुझा बाप माझा गुलाम आहे, गुलाम, आणि गुलाम अरे गुलामासारखंच वागायला कळला?
छकुला,
हं?
तुला आवडलं ना आमचं घर?
हं?
हो ना?
खूप खूप छान आहे, खूप भलं मोठं आहे. आणि खेळणी पण किती ढेर सारे आहेत का, खूप महागडी महागडी खेळणी असतील नाही?
का तुझ्याजवळ नाहीये?
नाही बाबा नाही, आम्ही गरीबाचे लेकरं आहोत ना, आमच्याकडे नाही तशी खेळणी बिळणी. आणि एवढ्या महागड्या खेळणीची आम्हाला गरज पण नाही आणि तशी सवय पण नाही आहे.
बरं,
कुठून असणार आमच्याकडे खेळणी?
हे बघ, तू काही काळजी करू नको, मी ना थोडेफार तुझ्यासाठी खेळणे घेऊन येईन नंतर, ठीक आहे? पण बाबा काय झालं? तुम्ही असे सगळे गप्प का? काय झालं बाबा?
काय नाही काय नाही. छकुल्याला आपलं घर दाखवलं?
हो हो बाबा, दाखव.
दाखवलं. छकुला, कसं वाटलं आमचं घर?
कसं आहे? छान आहे, खूप छान, भलं मोठं आहे, खूप भलं मोठं आहे.
हा छान आहे ना? हा नंदिनी, छकुल्याला आतमध्ये काही खायला प्यायला दिलीस का नाही?
काय बाबा? हो बाबा, हे बघा मी विसरूनच गेले, मला लक्षातच नाही राहिलं.
बरं जा आतमध्ये जा आणि त्याला काहीतरी खायला बांधून. हा
बरं ठीक आहे, मी आत्ता जाते आणि आत्ता त्याला.
अगं खूप गरीब आहे. अरे हो, काशीचे कपडे फाटले, माझे जुने काही कपडे आहेत ना ते पण घेऊन येशील.
मालक, आम्हाला तुम्ही दिलेल्या भिकेची काही गरज नाही, काही गरज नाही आम्हाला. आणि हो, आजपासून माझे बाबा तुमच्या वाड्यावर कामाला येणार नाही. समजलं? चला बाबा.
गंगा, माझ्यापेक्षा तुला जीवनाचा अनुभव कमी आहे. त्याचं काय आहे गंगा, पोटात जेव्हा भुकेची आग पेटते ना तर पाऊल आपोआपच अन्नाच्या दिशेने वळतात. अगं नंदिनी, तू थांबलीस का? दे दे तो सामान छकुल्या जाऊन.
नाही बाबा, हे खूप स्वाभिमानी आहेत, त्यांना हे सामान देण्याची माझी तरी लायकी नाही.
वा वा, आज बघितलं, आज बघितलं, चंदनाच्या झाडाला कितीही विषारी सापाने विळखा घातला ना तरी चंदनाचा झाड विषारी होत नाही. चल छकुला, चल बाबा, चल चल म्हणजे ना, चल. अरे काय बघतो, चल.
अगं जाऊ दे त्यांना, जाऊ दे, खूप गरीब आहेत ते आणि अशा गरीब लोकांचे नाते संबंध जोडायचे नसतात. आता बघ ना, आपल्या अमरचेच मित्र ही गौरीताई आपल्यासारख्या श्रीमंत माणसाची मुलगी आहे आणि अशाशीच मैत्री करायची असते, कळलं का?
कोण? ही ही आणि गौरी ताई.
हो, ही गौरी.
हे काय केलं तू? गौरीला मारलं, तुला अक्कल आहे की नाही? हे आपल्या घरची पाहुणी आहे, मूर्ख कुठले.
अमर, तिने जे केलं ते योग्यच केलं रे.
तुझी गौरी अंगलट आहे, पण आजच अशी का वागली हेच काही कळत नाही. हे बघ, झालं गेलं सगळं विसरून जा आणि तुझ्या बाबाला इथे लवकर बोलवून घे. तुझ्या आणि अमरच्या लग्नाची बोलणी करून टाक.
नाही बाबा, मी अमरशी लग्न नाही करू शकत.
अगं पण का?
बाबा, याचं उत्तर या घडीला माझ्याजवळ तर नाही, पण यानंतर मी कधीच अमरशी लग्न करू शकणार नाही.
नंदिनी, हे काय काय केलं तू? त्या गौरीला मारलं का? मारलं तू? तुला अक्कल आहे की नाही? ती आपली पाहुणी होती, नाराज होऊन घेऊन गेली. बाबा, हा, तुम्ही काही काळजी करू नका, मी गौरीला समजवतो, काय काळजी करू. गौरी, गौरी.
नंदिनी, काय केलंस तू? हा, काय केलंस? अगं ती आपल्यासारख्या श्रीमंताची मुलगी आहे आणि ती या घरची होणारी सून आहे, सून. आणि तू तिच्यावर हात उगारला.
होय, उगारला मी तिच्यावर हात, उगारला. अहो बाबा, मी जे काय केलंय ना अगदी योग्य केलंय आणि आता काही दिवसात तुम्ही सुद्धा तेच करणार आहात.
माझ्या तोंडाला तोंड देतेस तू? हा, माझ्या तोंडाला तोंड.
होय, आता यानंतर जर तुम्ही या घरात गौरीची बाजू घेऊन बोलात ना तर मी नक्कीच नक्कीच तुम्हाला जाऊन देईन. होय.
माझ्या समोर उंच आवाजात बोलतेस हा? म्हणजे तू माझा हात पकडला? हा?
बाबा, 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 मी हात जोडते. मी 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 माफी मागते तुमची, माझं चुकलं. यानंतर मी अशी चूक कधीच करणार नाही बाबा, पण माझा राग तुम्ही याच्यावर काढू नका बाबा, प्लीज बाबा.
दीड दमडीचा नोकर अरे माझा हात पकडतो. अरे एकेकाला सोडणार नाही बे.
तुका दादा, तुका दादा, तुका दादा, तुमच्या ओठातलं रक्त बाहेर येते. थांबा, मी मलम लावून देते. हा?
ताईसाहेब, तुम्ही माझ्यासारख्या नोकरासाठी एवढे
नाही नाही तुका दादा, तुम्ही माझ्यासाठी नोकर नाही आहात, तर तुम्ही माझ्यासाठी माझ्या अमर दादा सारखेच आहात. तुम्ही थांबा, मी आत्ता मलम लावून देते. मी आत्ता आले तुका दादा.
किती मोठ्या मनाचे आहेत आमच्या ताईसाहेब. माझ्यासारख्या नोकराविषयी एवढा प्रेम, एवढी आपुलकी. ताईसाहेब, आज तुम्ही मला भाऊ मानलं, मी वचन देतो यापुढे हा भाऊ सदैव तुमच्या पाठीशी उभा राहील, सदैव तुमच्या पाठीशी उभा राहील.
बसा तुका दादा.